Hey Bawa, मी एकता घेऊन आली आहे तुमच्या सगळ्यांसाठी एक आगळा वेगळा शो, विविधतेत एकता. ह्या शोमध्ये आपण बघणार आहोत आपल्या Nagpur शहराच्या संस्कृतीबद्दल, परंपरेबद्दल आणि लोककलेबद्दल, जिथं विविधतेतूनच एकताचा सुंदर धागा विणला जातो. आज आहे जागतिक Haatmaag दिवस, वर्ल्ड Handloom Day. आज आपल्या देशातील पारंपरिक हातचलित विणकामाला साजरा करण्याचा दिवस. तुम्हाला माहिती आहे का, जशी पुण्यात पैठणी प्रसिद्ध आहे त्याचप्रमाणे Nagpur ची ओळख म्हणजे करवत साडी. आता ही कशी बनते, याच्या मागची मेहनत, कौशल्य, सांस्कृतिक, पारंपरिक कारण काय आहे, हेच आज आपण आजच्या भागात जाणून घेणार आहोत. आज आपण आलो आहोत महाराष्ट्र स्टेट हँडलूम कॉर्पोरेशनमध्ये. इथे आपण बघणार आहोत करवत साडी नेमकी कशी बनते. हे आहे करवत काठीचा Haatmaag, करवत काठी लूम. इथे विणली जाते खास करवत साडी. ही साडी बनवताना वापरलं जातं थ्री शटल तंत्रज्ञान, ज्यामुळे बॉर्डर आणि काठ यांना एक खास आकर्षक उठावा मिळतो. एक करवत साडी पूर्ण तयार व्हायला लागतात नऊ ते दहा दिवस. ही साडी बनवताना वापरला जातो कोसा धागा आणि बॉर्डरमध्ये झळकतो तो खास जरीचा वापर. रंग टिकावा म्हणून इथे केली जाते एक कलर फिक्सिंगची खास प्रक्रिया. प्रत्येक कापडाला प्रेस केलं जातं, ज्यामुळे रंग फेड होत नाही. प्रेस कापडाच्या बॅक साईडवरनं फिरवली जाते, त्यामुळे रंग परमनंटली फिक्स होतो. इथे सिल्क आणि मलबरी सिल्कवर केलेले रंगकाम देखील पाहायला मिळतात. यामध्ये वापरले जातात पिगमेंटेड कलर्स आणि ॲक्रॅलिक कलर्स, जे साडीला आणखीनच खुलवतात. करवत साड्यांमध्ये केवळ कोस धागाच नाही तर बांबू, केळीचा आणि खारीचा धागा देखील वापरला जातो. या सगळ्या घटकांनीच बनवते एक अनोखी, नाजूक पण टिकाऊ साडी. ही साडी खादी करवत साडी, जी सजवली आहे पारंपरिक गोंड चित्रशैलीने. हातमागावर विणलेली आणि रंगकामाने सजवलेली ही साडी म्हणजे परंपरा आणि कला यांचा मिलाफ आहे. अशा या करवत साड्या म्हणजे प्रत्येक घरातल्या एक लपवलेला खजिना. एकेकाळी प्रत्येक मराठमोळ्या स्त्रियांचं स्वप्न असलेली ही साडी आजही अनेक घरात खास आहे. इथे फक्त साड्या बनवल्याच जात नाही तर विकल्या देखील जातात. करवत साडीबद्दलची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत इथल्याच प्रोडक्शन इन्चार्जकडनं.
हाय, मी भारती बुरटकर, महाराष्ट्र स्टेट हँडलूम कॉर्पोरेशनमध्ये प्रोडक्शन इन्चार्ज आहे. आपण इथे आलेलं आहे, आमचं कॉमन शेड आहे. इथे विवर्स विणकाम करतात आणि हँड पेंटिंग युनिट आहे. त्यामध्ये आपण कॉटन आणि सिल्क प्रोडक्टला कसं प्रोडक्शन करतो आहे, त्याच्यामध्ये आम्ही विणकरांना बार बीम देतो, प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये आम्ही रॉ मटेरियल त्यांना सप्लाय करतो. त्यांच्याकडनं मजुरी देऊन आपण फिनिश प्रोडक्ट त्यांच्याकडनं घेत असतो. ही आहे वार्पिंग युनिट.
हा वार्प ड्रम आहे, याला क्रिल मशीन म्हणतात आणि हे ड्रिलपासनं यान आपण प्लेस केलेलं आहे आणि हा राऊंड हे करून वार्पिंग मशीनमध्ये वार्पिंग होत असते. मग त्याच्यानंतर वार्प बीम म्हणतो, तो आपल्याला प्लेस करायला लागते हँडलूमवर. जसं तुम्ही बघू शकता, हे इलेक्ट्रॉनिक जकार्ड्स आहे आणि हे इथे फ्रेम लूम लागलेला आहे. यावर खण फॅब्रिक आणि करवतकाठ साडी आपण विणल्या जाते. ही थ्री शटल करवतकाठ साडी आहे, विणल्या जात आहे. याच्यामध्ये आपण कोसा धागापासनं करवतकाठ साडी बनवत आहे आणि बॉर्डरमध्ये जडी जरीचा वापर केलेला आहे. हे टू टॅपेट सिस्टम आहे. याच्यामध्ये वन अप वन डाऊन केलं तर हे सेपरेशन ऑफ यार्न होतं. थ्रेड्स याच्यामधनं शटल थ्रू आपण धागा पास करतो. तर कोसा धागासाठी एक शटल यूज केलेली आपण आणि दोन बॉर्डरसाठी दोन शटल. याच्यामध्ये हे धागा शटल थ्रू पास केल्यानंतर हे बीटअप करतात. इथनं मुव्हेबल ट्रेडलनी वन अप वन डाऊन होतं. बीटअप केल्यानंतर हा धागा पूर्ण फेल ऑफ the क्लॉथला जाते. याच्यामध्ये याला बार बी क्लोथ बीम आहे, याच्यामध्ये रोल केलं जातं आणि जे मी सांगितलं होतं ते बीमवर वार्प बीम जे बनवलं जाते ते इथे प्लेस केलं जाते. याला म्हणतात हेलर फ्रेम. हे रीड आहे, याच्यामधनं धागा पास होतात. त्यानंतर आपण कलर फिक्सिंगसाठी त्याला प्रेस केलं जातं, जेणेकरून कलर याच्यामध्ये फेड नाही झालेला पाहिजे.
तर मंडळी, हातमागाचा हा प्रवास, करवत ही फक्त वस्त्र नाही तर आपल्या सांस्कृतिक, पारंपरिक आणि अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा मिळेलच ना एक साडी आईच्या कपाटातून आणि आजीच्या आठवणीतून. आणि आता याच आठवणी आपल्याला देखील जपून ठेवायच्या आहे आणि जगभर याची ओळख पसरवायची आहे. तर भेटूया पुढल्या भागात विविधतेचे नवीन रंग घेऊन, सांस्कृतिक आणि पारंपरिक भिनलेली एकता. तोवर नमस्कार आणि फॉलो करायला विसरू नका. Hey Bawa.